गरीब घरात जन्मलो म्हणून स्वप्न लहान नसतात. आई-वडील उपाशी राहूनही लेकरांना शिकवतात. बाप स्वतःच्या घामानं भविष्याचं पाणी घालतो आणि आई हजारो दुःख गिळूनही लेकरांच्या डोळ्यात हसू ठेवते. ही कथा आहे अशाच एका कुटुंबाची, ज्यांनी संघर्षाला हरवून स्वप्न जिंकली. एका छोट्याशा गावाच्या कडेला एक कौलारू घर होतं. त्या घरात राहत होते राम आणि सरिता आणि त्यांची दोन लेकरं, संजय आणि राधा. घरात ना सोफा सेट, ना पंखा, ना टीव्ही. फक्त एक जुनी चटई, दोन उशा, कोपऱ्यात ठेवलेलं तुटकं भांडं आणि भिंतीवर एक देवघर. राम सकाळी पहाटे उठायचा. पांघरलेलं अंथरूण सरळ करून गच्चीवर जाऊन थंड पाणी अंगावर टाकायचा आणि मग हातातलं झिजलेलं गमछा पिळून तो कामावर जायला निघायचा. रोज मजुरी, कधी विटा उचलायच्या, कधी बांधकामावर माती टाकायची. कष्टाने पाठीवर घाम वाहायचा. हाताला फोड पडायचे तरीही तो चेहऱ्यावर हसू ठेवायचा. सरिता घरातली सगळी जबाबदारी सांभाळायची. सकाळी अंगण झाडायचं, विहिरीवरून पाणी आणायचं, मुलांसाठी भाकरी, चटणी बनवायची आणि मग शेतात जाऊन काम करायचं. तिच्या हाताला बांगड्या नसल्या तरी घामाने ओथंबलेली बोटं हीच तिची खरी शोभा होती. संध्याकाळी जेव्हा दिवसभर थकलेला राम घरी यायचा, तेव्हा लेकरं धावत त्याच्या मांडीवर बसायची. राधा लाडाने म्हणायची, "बाबा, आज किती मजुरी मिळाली?" राम थकलेल्या चेहऱ्यावर हसू आणून म्हणायचा, "आज पुरेसे पैसे नाही मिळाले, पण उद्या मिळतील. आपण कधी उपाशी राहिलो का गं?" मग सरिता ताटात भाकरीसोबत फक्त कांदा ठेवायची. कधीकधी फक्त मीठ मिरची असायची. पण तरीही जेवताना ते एकमेकांना गोष्टी सांगायचे, हसायचे. गरिबी होती, पण त्या छोट्या आनंदात त्यांना खरं सुख सापडायचं. राम आणि सरिता रात्री जेव्हा लेकरं झोपल्यावर देवघरासमोर बसायचे, तेव्हा दोघांच्या डोळ्यात एकच स्वप्न असायचं. आपल्या लेकरांना शिकवायचं, मोठं करायचं, त्यांना आपल्यासारखं दुःख पाहायला लागू नये. एक दिवस सकाळीप्रमाणे राम बांधकामावर कामाला गेला. तिथं ऊन कडाडत होतं. हाताने विटा उचलताना त्याचा घाम पायापर्यंत ओघळत होता. पण त्याच्या मनात एकच विचार, आज जास्त काम मिळालं तर मुलांसाठी पुस्तकं घेता येतील. काम करताना अचानक एक मोठा दगड सरकला. रामने तो थांबवायचा प्रयत्न केला, पण दगड त्याच्या पायावर आदळला. तो वेदनेने खाली कोसळला. गावकऱ्यांनी धावत जाऊन त्याला उचललं. घरी आणल्यावर सरिता घाबरलेल्या आवाजात विचारत होती, "राम, तुला काही झालं नाही ना? चल, दवाखान्यात जाऊ." डॉक्टरांनी तपासून सांगितलं, पायाला खोल दुखापत झाली आहे. काही दिवस तरी काम करू शकणार नाही.
त्या दिवसापासून घरातलं चूल थंड होऊ लागलं. राम काम करू शकत नव्हता. रोजचं मजुरीचं पैसे येणे थांबलं. घरातल्या अन्नाच्या राशनात रोज काटकसर करावी लागली. मुलं उपाशी झोपायला लागली. कधी फक्त पाणी पिऊन राधा झोपायची, तर संजय आईकडे पाहून म्हणायचा, "आई, उद्या मला शाळेत वही न्यायची आहे, पण आपल्याकडे पैसे नाहीत का?" स सरिता डोळ्यातलं पाणी दाबून हसायची आणि म्हणायची, "बाळा, काळजी करू नकोस, उद्या तुला वही मिळेल." सरिता आता थांबली नाही. ती गावोगाव फिरू लागली. कुणाच्या घरी कपडे धुणं, कुणाकडे झाडू पोछा करणं, कुणाच्या शेतात तण काढणं. संपूर्ण दिवस अंगावर तडाखे बसायचे, हाताला फोडं फुटायची. पण तिच्या मनात एकच गोष्ट होती, लेकरं शिकली पाहिजेत, आपलं दुःख इथेच थांबलं पाहिजे. गावात लोक तिला हिणवायचे, गरीब लोकांची स्वप्न मोठी असतात, पण स्वप्नांनी पोट भरत नाही. पण सरिता डोकं खाली घालून, डोळ्यात आसवं दा दाबून आपलं काम करत राहिली. राधा आणि संजय अजून लहान होते, पण आई आईवडिलांच्या डोळ्यातली स्वप्न त्यांनी ओळखलं होतं. आई थकून घरी यायची तरी चेहऱ्यावर हसू ठेवायची. बाबा पाय दुखत असूनही मुलांना शिकवत बसायचे. एक रात्री दिवा विझला, तेल संपलं होतं. घरात काळोख पसरला. राधा छोट्याशा आवाजात म्हणाली, "आई, आता अभ्यास कसा करायचा?" सरिता तिचं डोकं मांडीवर घेऊन म्हणाली, "मुली, अंधारात सुद्धा स्वप्न पाहता येतात. हाच अंधार उद्या तुझ्या तुझ्यासाठी प्रकाश होईल." दुसऱ्या दिवशी संजयने ठरवलं, मी बाबांना मदत करणार. थोडं काम करीन आणि वही पुस्तकं घेईन. तो शेजारच्या दुकानात धावपळ करू लागला. कधी सामान पोचवायचं, कधी साफसफाई करायची. त्या बदल्यात दुकानवाला त्याला थोडे पैसे देऊ लागला. राधानेही आईला घरकामात मदत करायला सुरुवात केली. पाणी भरणं, धाकट्या भावाची काळजी घेणं. दोघं लहान असूनही कुटुंबाचा आधार बनू लागले. गावातले शाळा शिक्षक एक दिवस घरी आले. त्यांनी मुलांना अभ्यास करताना पाहिलं. फाटलेल्या वहीत, अंधुक प्रकाशात, पण मन लावून. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणाले, "राम आणि सरिता, तुमच्या लेकरांमध्ये आग आहे. मी त्यांना मदत करीन." त्याने मोफत पुस्तकं दिली आणि संजयला शिष्यवृत्तीसाठी अर्ज करून दिला. हळूहळू मुलांची प्रगती होऊ लागली. राधा शाळेत नेहमी पहिली यायची. संजय गणितात हुशार ठरला. शिक्षकही म्हणायचे, ही लेकरं एक दिवस मोठं नाव कमावतील. आईबाबांच्या चेहऱ्यावर आता थकलेल्या ओळींबरोबरच समाधानाची झलक दिसू लागली. राम म्हणायचा, आपली लेकरं आपलं भविष्य आहेत. त्यांच्यासाठी आपण जगतो आहोत. काही वर्षांनी राधा कॉलेजात डॉक्टर बनण्यासाठी शिकू लागली, तर संजयने इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला. गावात सगळे आश्चर्यचकित झाले. या गरीब कुटुंबाची लेकरं एवढं मोठं कसं करू शकतात? पण राम आणि सरिता मात्र शांतपणे हसत होते.
त्यांच्या मनात एकच विचार होता, आपली लेकरं आता खऱ्या अर्थाने जिंकत आहेत. एक दिवस राधाचा निकाल आला. तिने डॉक्टर होण्यासाठी अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली होती. घरात आनंदाचा जल्लोष पसरला. संजयनेही मोठ्या कंपनीत नोकरी मिळवली. त्या दिवशी दोघंही आईबाबांच्या पायावर डोकं ठेवून बसले. राधा म्हणाली, आई बाबा, आज आम्ही जे काही झालो ते फक्त तुमच्यामुळे. तुमच्या कष्टांशिवाय हे शक्यच नव्हतं. संजय डोळ्यात पाणी आणून म्हणाला, तुम्ही आम्हाला भाकरीसोबत कांदा दिलात, पण स्वप्न मोठी दिलीत. आज ती स्वप्न पूर्ण झाली. सरिता रडत रडत लेकरांना मिठी मारते. राम गहिवरून फक्त एवढंच बोलतो, आज मला वाटतं माझं आयुष्य यशस्वी झालं. आपल्या लेकरांनी गरिबीत जन्म घेतला, पण आयुष्य श्रीमंत केलं. आणि मग त्या छोट्या गावातल्या एका गरीब घरात तेजाचा दीप प्र प्रज्वलित झाला. आईबाबांच्या त्यागाने, मुलांच्या मेहनतीने. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबाला शेअर करा. पुढच्या अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे विचार आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.